19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीनिमित्त आपण भाषण पाहणार आहोत. चला तर मग. सन्माननीय प्रमुख पाहुणे, उपस्थित शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण त्या महापुरुषाबद्दल बोलणार आहोत ज्यांच्या शौर्य, धैर्य आणि स्वराज्य स्थापनेच्या महान कार्यामुळे भारताच्या इतिहासात त्यांचे नाव सुवर्णाक्षराने कोरले गेलेले आहे. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक पराक्रमी योद्धा नव्हते, तर एका चाणाक्ष रणनीतिकार, लोकनेता आणि न्यायप्रिय राजा होते. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी गडावर जन्मलेले शिवाजी महाराज लहानपणापासूनच अन्यायाविरुद्ध लढण्यास तयार होते. त्यांच्या मातोश्री जिजाऊंच्या प्रेरणेतून त्यांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले आणि आपल्या कर्तृत्वाने ते साकार केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाही, मुघल, पोर्तुगीज आणि इंग्रजांसारख्या बलाढ्य शक्तींशी संघर्ष केला, पण कधीही शरण गेले नाहीत. त्यांनी गनिमी काव्याचा उपयोग करून अनेक युद्धामध्ये विजय मिळवले. त्यांच्या पराक्रमाची अनेक उदाहरणे आहेत, जसे की प्रतापगडाच्या युद्धात अफजल खानाचा पराभव आणि सिंहगडाच्या लढाईत तानाजी मालुसरे यांचा त्याग. शिवाजी महाराज हे केवळ एक योद्धा नव्हते, तर एक उत्तम प्रशासकही होते. त्यांनी एक न्यायप्रिय आणि लोकहितकारी राज्यव्यवस्था निर्माण केली. सर्व धर्मियांना समान न्याय देणारी राजवट त्यांनी निर्माण केली. त्यांचे आरमार म्हणजे नौदल मजबूत होते, जे त्या काळातही भारतात दुर्मिळ होते. त्यांच्या कार्यातून आपण शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. स्वाभिमान, शिस्त, निडरता आणि मातृभूमीवरील निस्वार्थ प्रेम. आज आपण त्यांच्या शिकवणींना आचरणात आणले तर आपले जीवन आणि देश दोन्ही अधिक महान होतील. राज्य हे प्रजेच्या कल्याणासाठी असते, सत्ता ही लोकसेवेसाठी असते. या महान राजाच्या जयघोषाने मी माझे भाषण या ठिकाणी संपवतो. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. शिवजयंतीबद्दलचे सर्व व्हिडिओ प्लेलिस्ट नक्की पहा. धन्यवाद.